पुढची बातमी पाहूयात. पाकिस्ताननं भारताला आता थेट अणुबॉम्बची धमकी दिली आहे. सिंधू करार रद्द झाल्यानंतर पाकिस्तानचा घसा कोरडा पडणार आहे आणि त्यामुळेच पाकिस्तानचा थैथयाट दिसतोय. पाकिस्तानी रेल्वे मंत्र्यांनी आता भारताला पोकळ धमकी दिली आहे.
इतकंच नाही तर पाकड्यांच्या नांग्या ठेचण्यासाठी भारत फक्त अणुसज्जच नाही तर बॉम्ब टाकण्यासाठी तेवढ्याच क्षमतेचे क्षेपणास्त्र देखील आहे.
गौरी, शाहीन, गझनवी आणि एकशे तीस अण्वस्त्र फक्त भारतासाठीच ठेवली असल्याची दरपोक्ती अब्बासी करतायत.
अगर हमारा पानी बंद करेंगे तो फिर जंग के लिए तैयार हो जाएं। ये जो गौरी, शाहीन, गजनवी, ये चौकों में सजाने के लिए नहीं हमने रखे हुए, ये हमने हिंदुस्तान के लिए रखे हैं बाबा। ये जो एक सौ तीस एटॉमिक हमारे पास वेपन है, वो हमने सिर्फ मॉडल बनाने के लिए नहीं रखे हुए। और आपको पता ही नहीं कि हमने पाकिस्तान के किस किस हिस्से में रखे हुए हैं। ये मैं फिर दोहराने लगा हूं, ये हमारे चौकों में नहीं है, ये हमारे बिल्कुल आप, आप इनका रुख आपकी तरफ है और किसी की तरफ नहीं है। तो इसलिए ये सोचना भी ना कि आप पाकिस्तान की हदूद को क्रॉस करोगे, अगर सोचोगे भी तो उसका खमियाजा आपको भुगतना पड़ेगा।
फक्त अणुसज्जच नाही तर
पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी नेते फक्त थैथयाट करताना दिसतायत. मात्र पाकिस्तानच्या चिंधड्या करण्याची ताकद भारतामध्ये आहे. भारताकडे नेमके किती अणुबॉम्ब आहेत पाहूयात.
अणुबॉम्ब सज्जतेबाबत भारत सहाव्या स्थानावर आहे तर पाकडे सातव्या क्रमांकावर. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या माहितीनुसार भारताकडे एकशे ऐंशी पेक्षा जास्त अणुबॉम्ब आहेत तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर. भारताकडे उच्च क्षमतेचे दहा ते वीस हायड्रोजन बॉम्ब आहेत तर पाकिस्तानकडे शून्य. भारताकडे पन्नास ते शंभर वॉरशीड निर्माण करण्याची क्षमता आहे तर पाकिस्तानकडे पन्नास ते ऐंशी निर्माण करण्याइतकं युरेनियम आहे. यासाठी भारत फक्त अणुसज्जच नाही.